आज सकाळी झोपेतून उठल्या उठल्या बाहेर बघती आणि स्नोफॉल सुरू आहे खूप दिवसानंतर, त्यामुळे मला आज व्हिडिओ करावासा वाटलेला आहे, कारण आल्यापासून फक्त थंडी होती, स्नोच दिसत नव्हता. आम्ही अ, ज्यावेळी भारतात होतो त्यावेळी स्नोफॉल इथे झालेला होता, पण तो आम्हाला बघायला मिळालेला नव्हता आणि आल्यापासूनचा हा पहिला स्नो आहे, त्यामुळे मस्त वाटतंय आज खूप. आज या स्नोला रंगवायचं आहे. इथं माझ्याकडे स्नो कलरिंग किट आहे आणि मी बिल्वसाठी ते रंग तयार करतीये. दरवर्षी स्नोमध्ये असे नवीन नवीन खेळ शोधायला खूप मजा येते.
कुठला करू पहिल्यांदा ह्यातला?
ब्लू.
ओके.
आणि मला मला फर्स्ट टर्न दे.
हा, तुलाच देणार.
अजून एक कटा.
हो. अरे, चांगला का?
हे सांगलं.
कलर. हा, असंच करायला लागणार मला फक्त.
हे त्या बॉटल मध्ये नाही, ब्लू ब्लू कलरच्या बॉटल मध्ये आहे.
हा, ती कुठली सगळे सेमच आहेत बाळा बॉटल.
बघ, ते रेड कलर आहे त्याला.
स्नोमॅन आम्ही जनरली दरवर्षी करतो स्नोफॉल झाला की, पण यावर्षी आत्ता म्हणजे तो करता येणार नाहीये का ते तुम्हाला मी पुढे सांगेनच. आधी आता रंग तयार करून घेते. या स्नो कलर्सच्या त्यांनी पावडर दिलेल्या आहेत आणि त्या पावडर त्या बॉटलमध्ये ओतायच्या आणि त्याच्यात थोडंसं पाणी ओतायचं आणि मग ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग ती बॉटल अशी दाबून स्नो कलर करायचे.
आणि आता तू इथं ड्रॉइंग करायचं, okay?
Okay. It's so hard.
Squeeze squeeze कर.
I can't squeeze it.
Like this. B I L.
स्नोमध्ये खेळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची खेळणी, जसं की सँड टॉयज असतात, तसे स्नो टॉयज मिळतात, कॅसल वगैरे करायचे. त्यानंतर अ, वेगवेगळे स्नोबॉल्सचे शेप करता येतात आपल्याला, डक्सचा वगैरे तुम्ही बघितलं असेल. खूप प्रकारची खेळणी असतात जी मिळतात आपल्याला. पण आत्ता आमच्याकडे हे कलरचं किट आहे, जे की मी एकदा क्लिअरन्समध्ये समरमध्ये घेऊन ठेवलेलं होतं. आता जरा बॅकयार्ड दाखवते तुम्हाला, कारण मीच खरं तर आल्यापासून पहिल्यांदा अशी बॅकयार्डमध्ये फिरतीये, कारण बाहेर थंडी असल्यामुळं फिरणं झालं नव्हतं आणि हा झोपाळा काढायचा राहिला जाण्याच्या गडबडीत. एका रात्रीत पॅकिंग करून आम्ही भारतात आलेलो, तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे झोपाळा वगैरे काढून ठेवायचं लक्षातच नाही. या झोपाळ्याच्या उशीवर सगळा स्नो साठलेला आहे आणि तो अजिबात अ, कण त्याचे चिकटत नाहीयेत एकमेकांना, त्यामुळे त्याचा असा बॉल वगैरे तयार होत नाहीये. तर हे असं दिसतंय आपलं बॅकयार्ड. कधी एकदा स्प्रिंग येतोय आणि या झाडांना पानं येत आहेत असं झालंय मला, म्हणजे काहीतरी मागे पेरता येईल. थोडासाच स्नो झालाय, अजून सुरू आहे आणि अजून बरेच तास पुढं सुरू राहणार आहे स्नो. त्यामुळं अ, पूर्ण अशी जमीन झाकली गेलेली नाहीये, कारण खालची पानं वगैरे दिसतायत.
I am making something.
हातावर नको ना घेऊ, डायरेक्ट त्याच्यात टाक स्नो मध्ये.
नाही, मी एक ब्लू स्नोबॉल करतोय.
ओके, पण ह्याचा स्नोबॉल होत नाहीये, कारण माहितीये का? कारण हा स्नो जो आहे ना तो असा वाळूसारखा आहे, त्याचा असा गोळा होत नाहीये बघ. याचा स्नोमॅन पण नाही होऊ शकणार, कारण तो डेन्स नाहीये स्नो अजिबातच. तो सुट्टा सुट्टा होणार, चिकटणार नाही एकमेकांना.
मी कितीही सांगितलं तरी बिल्व काय त्याचे प्रयत्न सोडेल असं मला वाटत नाहीये. तो गोळा करायचा प्रयत्न करतोच आहे. आपण थोडंसं कम्युनिटीतून आपल्या फिरून येऊया आणि तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं मी फिरता फिरता तुम्हाला देते. परवा एक कमेंट होती की मग पाणी कसं काय गोठत नाही, म्हणजे जे नळाला पाणी येतं, पाईपलाईन्स जमिनीखालून असतात, तर त्या कशा काय गोठत नाहीत इतकं टेम्परेचर खाली गेलेलं असलं तरीसुद्धा. तर याचं उत्तर असं आहे की प्रत्येक भागाची एक फ्रॉस्ट लाईन ठरलेली असते. फ्रॉस्ट लाईन म्हणजे असा जमिनीच्या खालचा भाग की जिथपर्यंत हे थंड फ्रीजिंग पॉईंट पोहोचणार नाही आणि पाणी गोठणार नाही. तर माझ्या माहितीनुसार मिनेसोटाची फ्रॉस्ट लाईन साठ इंचाच्या आसपास आहे. तर जमिनीच्या खाली तेवढ्या अंतरावरच त्या पाईपलाईन टाकलेल्या असतात, त्यामुळं त्या अजिबात गोठत नाहीत आणि नेहमीप्रमाणे पाणी पुरवठा होत राहतो. दुसरी गोष्ट म्हणजे घरांमध्ये सुद्धा हीटर वगैरे असतो, त्यामुळं हवं तेवढं थंड गरम पाणी हे नळांना येत राहतं. हिवाळ्यात कसलाच पाण्याचा प्रॉब्लेम येत नाही. दुसरा एका ताईंचा प्रश्न असा होता की शाळांमध्ये एवढ्या स्नोमध्ये मुलांची काळजी कशी घेतली जाते, कारण शाळेला तर रोज मुलांना जावंच लागतं स्नो असला तरी. तर याचं उत्तर असं आहे की विंटर गिअर्स एकदम तुमचे प्रॉपर पाहिजेत, जसं की कानटोपी असेल, जॅकेट असेल, ग्लोव्ज असतील, स्नो पॅन्ट असेल, स्नो बूट्स असतील. हे याच्यामध्ये तडजोड करून चालत नाही, हे हलके घेऊन चालत नाहीत. म्हणजे तुम्हाला अजिबात थंडीचा या वातावरणाचा त्रास होत नाही. जे काही डोळे वगैरे थोडेसे उघडे राहिलेले असतात आपले, तिथंच फक्त ती थंड हवा लागणार, बाकी मग तुम्हाला त्या थंडीचा अजिबात त्रास होत नाही. आणि मुलांना बर्फात वगैरे मधल्या सुट्टीत खेळायला सोडतात, त्यामुळे त्यांना ते सवयीचं होऊन गेलेलं असतं इथलं वातावरण. आणि माझा तर असा अनुभव आहे की कितीही थंड वातावरणात बिल्व बाहेर राहिला तरी त्याला लगेच सर्दी झाली, खोकला झाला, ताप आला असं कधीच होत नाही, कधी झालेलं नाहीये असं.
झाला का नाही स्नोबॉल अजून?
नाही येत काय.
मग मी तुला म्हंटल ना की हा तो स्नो नाहीये.
मला रिअली करायचंय.
अजून एक प्रश्न कोणीतरी बिल्वच्या शाळेविषयी विचारला होता की त्याची शाळा इतके दिवस बुडली आम्ही भारतात असताना, तर मग कसं काय मॅनेज केलं? तर ज्या दिवशी भारतात येणार होतो, संध्याकाळची फ्लाईट होती, दुपारी एअरपोर्टवर जायचं होतं आणि त्याच्या आधीच तासभर आधीच आम्ही त्याच्या शाळेत जाऊन याची कल्पना देऊन आलो होतो की आता एवढे एवढे दिवस आम्ही नसणार आहोत. तर त्यांनी आम्हाला असा नियम सांगितला होता की पंधरा दिवस सलग जर विद्यार्थी गैरहजर असेल तर ॲडमिशन कॅन्सल होतं आणि मग अ, तुम्ही आल्यानंतर तुम्हाला ते परत घ्यावं लागतं. तर आम्ही जाण्याच्या आ- म्हणजे तिकडे येण्याच्या आधीच फॉर्म भरून ठेवला होता की आम्ही परत येणार आहोत आणि त्याचं ॲडमिशन आम्हाला कंटिन्यू करायचं आहे. त्यामुळे तो ॲडमिशनचा पण प्रश्न मिटला. इथे परत आल्या आल्या दोनच दिवसात लगेचच त्याची शाळा सुरू झाली. जेवढा काही अभ्यास शिकवून झालेला होता, मग ते काही काही वर्ड्स होते किंवा नंबर्स होते, गणितं होती वगैरे, तर त्याच्या सगळ्या ज्या वर्कशीट्स होत्या, जी पुस्तकं होती, ते सगळं त्याच्या टीचरनी आम्हाला दिलं त्याच्यासोबत, म्हणजे घरी दिलं आणि हा अभ्यास तुम्ही करून घेऊ शकता असं सांगितलं. त्यामुळं हळूहळू रोज अ, तो शाळेतून आल्यानंतर मी त्याच्याकडून तो सगळा अभ्यास करून घेतला. त्यामुळं तोही काही प्रश्न राहिला नाही. आणि तशी क्रिसमस, न्यू इयर याची सलग बारा दिवस त्यांना सुट्टी होती, शनिवार रविवार सगळं पकडून. त्यामुळं येण्याचा आम्हाला फायदाच झाला की उलट कमी दिवस त्याची शाळा बुडली आणि झालेला अभ्यास तर काय त्यांनी सहजच कव्हर केला, कारण ऑलरेडी त्याला ते गणितं वगैरे सगळं येतच होतं. त्यामुळं सध्या सगळीकडं म- व्हॅलेंटाईन्स डेचं वातावरण आहे. अमेरिकेत तर खूप मोठ्या प्रमाणावर हा दिवस साजरा केला जातो सणासारखा. बिल्वच्या शाळेत सुद्धा हा महिना फ्रेंडशिप मंथ म्हणून ते साजरा करतात. मित्रांनी एकमेकांना गिफ्ट्स द्यायचे असतात, मैत्रीतलं प्रेम वगैरे अशा अर्थानं ते साजरा करतात. आम्ही सुद्धा बिल्लूच्या मित्रांसाठी गिफ्ट्स आणलेले आहेत. ते काय आणलेले आहेत, कसे पॅक करणार आहोत आणि बिल्वला अ, व्हॅलेंटाईन्स डे दिवशी काय काय गिफ्ट्स मिळणार आहेत याचा एक छोटासा शॉर्ट्स बघायला आवडेल का मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे डिझॉल्व कसं होतंय पाणीने?
कारण त्यात पाणी आणि बर्फ म्हणजे स्नो म्हणजे पण पाणीच असतं ना.
हो. पाणीमध्ये पाणी ऍड केल्यावर काय होत?
संपत आलं. थोडंच राहिलं.
हे बघ, डिझॉल्व.
डिझॉल्व होतं का?
Pack it with no snow. I, I अजून लाईट करू का?
अजून कर ना.
I want see हे डिझॉल्व कसं होतंय.
मग इथं करून बघ ना कसं होतंय. जस्ट पाणी टाकून बघतोस का नॉर्मल वॉटर? त्यांनी पण कळेल. आपल्याकडं खूप आहे नॉर्मल वॉटर.
नाही, असं होतं डिझॉल्व.
पहाटे चार वाजता सुरू झाला होता स्नोफॉल, तो आता दुपारच्या बारा वाजता थांबलेला आहे. रस्ते स्वच्छ करणारी गाडीसुद्धा येऊन गेलेली आहे. मी जेव्हा कम्युनिटीतून फेरफटका तुम्हाला मारून दाखवला त्यावेळी एवढा स्नो नव्हता, पण आत्ता तुम्ही बघू शकता आत्ता खूपच जास्त स्नो झालेला आहे. सहा इंचाच्या वर हा स्नो झालेला आहे आणि सगळा स्नो, अ, थांबल्याशिवाय स्नो, अ, ब्लोईंग करता येत नाही. ड्राईव्हवे तर क्लीन करायला लागतो, त्याशिवाय गराजमधून गाडी बाहेर निघणार नाहीये. बिल्लू आणि बाबा आता इथं, अ, स्नो ब्लोअर आणायला गेलेत मागे, जो की शेडमध्ये असतो तो. आता तो सुरू होतोय का बघायला पाहिजे, कारण दिसतंय का तुम्हाला ते दोघे तिकडे आहेत इथे. आता तो स्नो ब्लोअर घेऊन येईल.
आणि मग सगळा ड्राईव्हवे आमचा क्लीन करावा लागेल. काही जणांनी केलाय वाटतं, शेजाऱ्यांनी वगैरे. कचऱ्याच्या डब्यांवर पण कसा साठलाय स्नो सगळा, फुसफुशीत स्नो एकदम.
तर असा हा आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला आवडला का मला नक्की सांगा. दरवर्षीचा स्नो मी तुम्हाला दाखवत असते, तसाच यावर्षीचा पण. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय.